देशाच्या विकासात प्रत्यक्ष सहभाग घेण्याची संधी म्हणजे मतदान. याचकरिता मतदारांसाठी हेल्पलाईन उपलब्ध करून दिली आहे अष्टविनायक शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ यांनी. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात मतदार यादीमधील आपले नाव शोधण्यासाठी व आपले मतदान केंद्र जाणून घेण्यासाठी 7058610586 या हेल्पलाईन क्रमांकावर कॉल करा. संपर्काची वेळ सकाळी 8 ते रात्री 8पर्यंत. अष्टविनायक शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ, मतदारांसाठी हेल्पलाईन उपलब्ध. सिन्नर शहरातील कानडीमळा परिसरातील नारायण संत जेंट्स पार्लर आणि बॉडी मसाज सेंटरच्या वतीने जो मतदान करेल त्याला दाढी किंवा हेड मसाज सेवा अगदी मोफत देण्यात येणार आहे. नारायण संत यांच्याकडून मतदान जनजागृतीसाठी हा अनोखा उपक्रम राबविण्यात येणार असल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी 20 मे रोजी मतदान होणार असून या दिवशी जो कोणी मतदान केंद्रावर जाऊन मतदान करील त्यांच्यासाठी ही सेवा देण्यात येणार आहे.
Narayan Sant and body massage centre या ठिकाणी असा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. मतदान करा आणि तुमची दाढी फ्री करून घ्या. मतदानाचा हक्क आहे, तुम्ही गाजवा. हे जे मतदानाचा हक्क असा आहे का आपण हा गाजवलाच पाहिजे. मतदानाचा जो काही खर्च होतो कोटीनी, हा कोणाचा? महाराष्ट्र शासनाचा जातो. म्हणजे महाराष्ट्र शासन वसूल कोणाकडून करतं? हे आपल्याकडूनच वसूल करतं. तर आपले मग गॅसचे भाव वाढत्या, डिझेल पेट्रोलचे भाव वाढत्या, त्याच्यातच आपला खर्च निघून जातो. मग आपला हक्क हा गाजवलाच पाहिजे. हक्क गाजवा आणि माझ्याकडं सलूनमध्ये दाढी किंवा हेड मसाज फ्री करून जा. परत माझ्याकडं बेटी बचाव बेटी पढावमध्ये असा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. ज्या घरामध्ये मुलगी होईल त्या मुलीच्या बापाची दाढी किंवा दाढी कटिंग केल्या जाईल एक टाईम फ्री.
सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला.